काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार.
जनतेला विश्वासात घेऊन सांगा की हे राजकारण करणारे कोण आहेत. लाखो लोक जर रस्त्यावरती उतरतात त्यांना तुम्ही बंदुकीचा धाक दाखवून किंवा तुमची चाणक्यगिरीचे खेळ करून त्यांना तुम्हाला अशा प्रकारे खेळवता येणार नाही.
आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही, आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू. काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार. पुन्हा एकदा सांगतो, दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलंय. हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच नाहीये, हे सांगणारे लोक होते. अडीच वर्ष जे सरकार होतं त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा, एक.
जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करताय. एक समाज आपल्या न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला असेल, त्यात त्यांना राजकारण काय दिसतंय? यात राजकारण काय आहे? आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा सत्तेवर आलेला आहात तेव्हा आपण या प्रश्नाला चालना दिलेली आहे किंवा त्या माध्यमातून राजकारण तुम्ही केलेलं आहे मिस्टर फडणवीस. आणि तुम्हाला आता त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण राजकारण करत असेल, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, जनतेला विश्वासात घेऊन सांगा की हे राजकारण करणारे कोण आहेत? तुमच्या सरकारमध्ये आहेत, विरोधी पक्षात आहेत की कॅबिनेटमध्ये आहेत? जनता ही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे अपेक्षेने पाहत असते. कोण काय करताय, कोण गप्प बसलेत का, कोण गप्प बसून राजकारण करतंय का, या गोष्टी गौण आहेत. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, त्याच्यामुळे लाखो लोक जर रस्त्यावरती उतरतात त्यांना तुम्ही बंदुकीचा धाक दाखवून किंवा तुमची चाणक्यगिरीचे खेळ करून त्यांना तुम्हाला अशा प्रकारे खेळवता येणार नाही. तुम्ही जायला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली पाहिजे. तुमच्या विरुद्ध लोक घोषणा देतील. आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री अशा प्रकारे या प्रसंगांना सामोरे गेलेले आहेत. कोणी उपोषणाला बसलेले आहेत, कोणी अजून काय गेलेलं आहे. सेनापती बापट जेव्हा उपोषणाला बसले होते तर राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री हे त्यांच्या भेटीला गेले होते. इतरसुद्धा मुख्यमंत्री गेलेले आहेत. आतापर्यंत अण्णा हजारे उपोषणाला बसले तेव्हा आपण जात होतात ना, गेलात.
अनेकदा अनेक ठिकाणी गेलेले आहात आपण. मग manoj jarange patil हे उपोषणाला बसतायत, त्यांनी ते उपोषण करू नये आणि लोकांना त्यांच्या एक दिलासा द्यावा, आधार द्यावा, यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्याने स्वतः पुढाकार घेतला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काहीच नुकसान होणार नाही आणि मुख्यमंत्र्यांचे नुकसान होणार नाही. उलट ते मोठे नेते होते.
नाही, पण यामध्ये तुम्हाला असं वाटतं की अहंकार आडवा येतोय?
त्यांच्या मनात काहीतरी भीती आहे, भीती आहे, अहंकार तर आहेच. जनता ही राज्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये अनेकदा चुकीच्या शब्दांचा वापर करते, कठोर शब्दांचा वापर नेते करत असतात. याचा अर्थ त्या नेत्यानं त्या जनतेला वाळीत टाकणं, दुर्लक्ष करणं असं होत नाही, ते चुकीचं आहे.